हृदय खुलं करणं म्हणजे मुळात तुम्ही खुले होता जीवनाच्या अनुभवासाठी. याबद्दल खूप चर्चा आहे की मन आणि हृदय वेगळे आहेत. हा एक विशिष्ट पातळीचा गैरसमज आहे ज्यामुळे खूप संघर्ष झाला आहे वैयक्तिकरित्या आणि लोकांमध्ये. तुम्ही जसा विचार करता तसंच तुम्हाला जाणवतं आणि जसं जाणवतं तसाच तुम्ही विचार करता. तर हृदय खुलं करणं म्हणजे सर्वप्रथम आपल्याला मन ठीक करावं लागेल. लोक विचार करतात की ते मनाला दुर्लक्षित करून, टाळून हृदय उघडू शकतात, असं कधी होत नाही. मनाला ठीक करण्यासाठी अनेक विविध मार्ग आहेत, पण मूलभूत गोष्ट फक्त ही आहे. एके दिवशी दोन स्त्रिया बेवर्ली स्ट्रीटवर चालत होत्या आणि त्यांना एक महागडं कॉम्पॅक्ट सापडलं. तर एकीनं ते उचलून घेतलं. त्या दोघी नुकत्याच एका पार्टीतून आल्या होत्या. उघडून त्याकडं पाहिलं, कदाचित एखादा I D आहे का, कारण ते महागडं कॉम्पॅक्ट होतं, कदाचित एखादा I D असेल. तर तिनं उघडून पाहिलं आणि म्हणाली, हा चेहरा ओळखीचा वाटतोय. दुसरी म्हणाली, मला बघू दे. तिनं घेऊन ते पाहिलं आणि म्हणाली, अगं वेडे, ती मीच आहे. तुमच्या मनाद्वारे जीवनाकडं जास्त खुलेपणानं पाहायला सुरुवात करा. जर तुम्ही फक्त जीवनाकडं पाहिलं, कोणत्याही रचनांशिवाय, कोणत्याही मताशिवाय, तुम्ही जर साधेपणानं जीवनाकडं पाहिलं तर स्पष्टपणे पाहू शकता की जिथं कुठं पाहाल तिथं फक्त तुम्हीच आहात. तुम्ही श्वासात घेता ती हवा, तुम्ही पिता ते पाणी, तुम्ही चालताय ती पृथ्वी. जर तुम्ही संपूर्ण ब्रह्मांडाकडं पाहिलं, प्रत्येक गोष्टीत तुमचा एक घटक आहे किंवा त्याचा एक घटक तुमच्यात आहे. तर हे त्या बायकांसारखं आहे बरं का, ज्यांना कॉम्पॅक्ट सापडला. जर प्रत्येक गोष्टीत स्वतःला पाहू शकलात, मग तुम्हाला तुमचं हृदय खुलं करण्याबाबत चिंता करायची गरज नाही.